महायुती सरकार स्थापन झाल्यापासून महाराष्ट्रातला राजकीय ड्रामा, नाराजी नाट्य थांबायचं नावच घेत नाही. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातलं Silent Power Game आता हळूहळू उघडपणे समोर येत आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा पंख छाटण्याचा एकदम मास्टर प्लॅन आखला जातोय का? देवेंद्र अजितची जोडगोळी शिंदेंना जड जाते का? हेच पाहूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. 2024च्या निवडणुकीत महायुतीने 235 जागा जिंकल्या. भाजपाने 132, शिंदेच्या शिवसेनेने 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने 41 जागा घेतल्या. पण महायुतीची सत्ता आल्यापासून शिंदे साहेब नाराज आहेत. कारण होतं त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. सत्ता स्थापनेनंतर ते काही काळ साताऱ्याच्या दरेगावी गेले आणि तिथूनच त्यांच्या नाराजीच्या बातम्या यायला लागल्या. अखेर फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि शिंदे साहेबांना उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावं लागलं. पण हा ड्रामा इथेच थांबला नाही. महायुतीमध्ये भाजपानंतर शिंदेच्या शिवसेनेचे संख्याबळ आहे, त्यामुळे संख्याबळानुसार मंत्रिपद मिळावेस असा आग्रह करण्यात आला. यावरही तोडगा काढण्यात आला. त्यानंतर या तिन्ही पक्षात मलईदार खात्यावरून रस्सीखेच पाहावयास मिळाली. अजित पवारांचा गट सत्तेतला आपला वाटा वाढवण्याचा प्रयत्नात आहे, ज्यामुळे शिंदे गट आणखी अस्वस्थ आहे. त्यामुळेच त्यांना असं वाटतंय की सरकारात अपेक्षित मान सन्मान आपल्याला मिळत नाही. त्यांच्या आमदारांचा थेट आरोप आहे की आमच्या मतदारसंघांना निधी मिळत नाही आणि विकास कामही थांबली आहेत. शिंदे साहेबांची पहिली मोठी नाराजी आहे ती निधी वाटपावरून. त्यांच्या गटाचे आमदार सतत तक्रार करतायत की अजित पवारांच्या अर्थ खात्याकडून शिवसेनेच्या फायली रडकवल्या जात आहेत. ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिकांसाठीही निधी वेळेवर मिळत नाही. यामुळे शिंदे गटाच्या आमदारांना मतदारसंघात नाराजीला सामोरं जावं लागतंय. काही आमदारांनी तर थेट माध्यमांसमोर आणि पक्षाच्या बैठकीतही खतखत मांडल्या आहेत. एवढंच नाही, शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना मंजूर केलेल्या अनेक योजना, तीर्थदर्शनी योजना, शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा आता अजितदादांच्या वित्त खात्याने स्थगित केल्या आहेत. त्यामुळे शिंदे गटाची नाराजी अजूनच बळकावली आहे. नाराजीचा अजून एक मुद्दा म्हणजे रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद गेल्या 3 महिन्यांपासून कायम आहे. शिंदे गटाला हे दोन्ही जिल्हे हवे आहेत, पण भाजप आणि ajit pawar गट यावर दावा करतायत. हा तिढा इतका पेटला आहे की फडणवीस साहेबांनी या पदाचा निर्णय स्थगित केलाय. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट म्हणाले, रायगड हा आमचा हक्क आहे, पण ajit pawar गटाचे नेते सुनील तटकरेही मागे हटायला तयार नाहीत. या वादामुळे शिंदे गटाला वाटतंय की फडणवीस आणि ajit pawar मिळून त्यांना डावलतायत आणि हा वाद सोडण्याऐवजी भाजपाकडून याला आणखीन खतपाणी घातलं जात आहे, असा आरोप शिंदे गटातील प्रमुख पदाधिकारी करत आहेत. नुकतंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा 3 दिवसांचा महाराष्ट्र दौरा झाला. या दौऱ्यात महायुतीच्या तीनही पक्षांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले.
पण अंतर्गत टेन्शनही लपलं नाही. दौऱ्यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar हे एका मंचावर सहज संवाद साधताना दिसले, तर शिंदे थोडेसे एकाकी वाटले. काही बैठकींमध्ये शिंदेंनी फारसा सहभागही घेतला नाही. त्याचवेळी रायगडावर सुरुवातीला डावलून एकनाथ शिंदेंना अचानक भाषणाची संधी देण्यात आली, तेव्हाही नाराजाच्या चर्चांनी पेव धरला. त्यासोबतच अमित शहा यांच्या 3 दिवसीय दौऱ्यांवेळी पुण्यातील मुक्कामी एकनाथ शिंदे, फडणवीस, अजितदादा हे एकत्र बैठकीला होते. पण त्यानंतर मुंबईत शिंदे 2 वेळा एकटेच अमित शहा यांना भेटले. तर दुसरीकडे रायगड आणि नाशिकमधील पालकमंत्रीपदाचा वाद सुरू असताना अजितदादांनी शहा यांना सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी घेऊन गेले. या स्नेहभोजनावरून वेगळीच चर्चा रंगली असून रायगडमध्ये भरत गोगावले यांच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केल्याने शिंदे बॅकफुटावर गेले असल्याची चर्चा देखील यावेळी चांगलीच रंगली. 14 एप्रिल 2025 रोजी मुंबईच्या चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा भव्य कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात शिंदे साहेबांचं भाषण ठरलं होतं असं परिपत्रकात नमूद होतं, पण ऐनवेळी बोलण्याची संधी मिळाली नाही. फक्त फडणवीस साहेब आणि राज्यपाल CP Radhakrishnan यांनीच भाषण केले. शिंदे साहेब नाराज झाले आणि कार्यक्रम संपताच तडकाफडकीने ठाण्याला निघून गेल्याने त्यांच्या नाराजगीची परत एकदा चर्चा झाली. महायुतीच्या अनेक कार्यक्रमांमध्ये फडणवीस आणि ajit pawar एकत्र दिसताय, पण एकनाथ शिंदे काहीसे एकाकी वाटतात. तर दुसरीकडे ajit pawar वित्तमंत्री म्हणून कडक निर्णय ठेवताना दिसताय, तर शिंदे गटाच्या मंजूर कामांना पुनर्विचारांसाठी परत पाठवताय. त्यामुळे हे कुरघोडीचे राजकारण अजून किती दिवस चालणार हे बघावं लागेल. देवेंद्रजी आणि अजितदादा खरंच एकनाथ शिंदेंना एकटं पाडतायत का? आणि या नाराजी नाट्यामुळे महाराष्ट्राच्या विकासावर काही परिणाम होणार का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.